सिंबायोसिस स्कूलमध्ये शाहू जयंती उत्साहात साजरी. हरळी बुद्रुक येथील सिंबायोसिस स्कूलमध्ये शाहू जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमात सर्वांचे स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सांस्कृतिक विभाग प्रमुख माननीय राजेंद्र शेलार सर यांनी केले. शाहू महाराजांच्या प्रतिमेचे पूजन शाळेतील उल्लेखनीय कामगिरी करणारे विद्यार्थी कुमार श्रेयश खवरे आणि रुद्र सावेकर यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी कुमार वरुण जाधव आणि स्वयं पाटील या विद्यार्थ्यांसोबतच सहाय्यक शिक्षिका माननीय प्रियांका पोवार मॅडम यांनी आपल्या ओघवत्या शैलीमध्ये शाहू महाराजांविषयी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाच्या अध्यक्षा आणि शाळेच्या मुख्याध्यापिका सौ कविता कागिनकर मॅडम यांनी शाहू महाराजांच्या जीवनकार्याबद्दल सखोल माहिती दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ वाघराळकर मॅडम यांनी केले, तर आभार माननीय अशोक पाटील सर यांनी मानले. यावेळी माननीय अतुल अहिरे सर, सौ अनुपमा देसाई मॅडम, सौ मीनाक्षी कुराडे मॅडम, सौ अलका कानडे मॅडम, माननीय दिगंबर पाटील सर, यल्लाप्पा कोळी, दत्ता गोंधळी, इंद्रजित पाटील व विद्यार्थी उपस्थित होते.